नमस्कार मंडळी, आत्ता आपण आहोत फुरसुंगीचं ओपनचं मैदान आहे. तर आज ओपनच्या मैदानामध्ये कोणकोणती नामांकित बैल आलेली आहे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा कुठून आहे हो?
आम्ही यवतमाळ जिल्हा.
यवतमाळ जिल्हा.
हो.
हा रुबाब आहे ना?
हो.
कुणाबरोबर आहे आज पायरा?
चेंडूसोबत.
चेंडू बरोबर. मांडेकर सरपंच.
हो.
अजून कोणता आणला बैल?
अर्जुन आणला.
अर्जुनला कोणता पायरा आहे?
कॉकटेल.
कॉकटेल वडकीकरांचा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मंडळी, रुबाब पण आलेला आहे आज फुरसुंगी मैदानामध्ये. आज चेंडू बरोबर पायरा आहे त्याचा. दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठून आहे?
वडकी.
वडकी. कुणाबरोबर आहे अर्जुन आज?
अर्जुन आज कॉकटेल बरोबर.
कॉकटेल बरोबर.
वडकीची गाडी पाहणार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अर्जुन पण आज फुरसुंगी मैदानामध्ये आलेला आहे आणि आज वडकीकरांचा कॉकटेल बरोबर आज पायरा आहे त्याचा. दादा कुठून आहे हो? वाटेगाव. काय नाव आहे? सर्जा. आज कोणाबरोबर आहे पायरा?
सागरने केलं नियोजन लेंगरेच्या.
शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठून आहे? खटाव. काय नाव आहे याचं? रामा. कुणाबरोबर पायरा आहे आज? बिबट्या. कुठला आहे बिबट्या? गोटावड्याचा. शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठून आहे हो?
यवतमाळ.
यवतमाळ. लक्ष 7797. कोणता आहे पायरा आज?
सर्जा.
सर्जा कोणता? निंबाळकर सरांचा सर्जा. शुभेच्छा तुम्हाला. लक्ष यायला किती दिवस लागले? 2 दिवस लागले का? आज लक्ष पण आज फुरसुंगी मैदानात आलेला आहे. लक्षाचा पायरा आज निंबाळकर सरांचा सर्जा बरोबर आहे. दादा कुठून आहे?
आम्ही कल्याणवरून.
कल्याणवरून, मुंबई.
हां, मुंबई कल्याण.
कोणकोणते आणले आज?
आम्ही रायफल आणला आणि भारत.
हा रायफल आहे आणि तो भारत.
हां.
कोणाबरोबर आहे आज पायरा?
हा पुरंदर सोबत, ट्रिपल हिंद केसरी पुरंदर सोबत.
ट्रिपल हिंद केसरी पुरंदर सोबत.
आणि हा महाराष्ट्र केसरी रायफल.
हा महाराष्ट्र केसरी रायफल.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you दादा.
दादा कुठून आहे हो? कुठून आहे? वाघोली. काय नाव आहे?
शंभू.
शंभू आणि सरपंच.
सरपंच.
शंभू बरोबर कोण आहे आज? पिस्टन. आणि याच्यावर माणिक. शुभेच्छा. 1 BHKचा मानकरी ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा कुठून आहे?
झरे आटपाडी, सांगली जिल्हा.
आटपाट, सांगली जिल्हा. काय नाव आहे?
पाखरे.
पाखरे. कुणा बरोबर आहे आज पाखरे?
काय सांगायचं ना मला.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.